Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यात एका पीएमपीएमएल बस चालकाने काही नागरिकांवर अरेरावी करत धमकावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. किरकोळ कारणावरून पीएमपीएमएल बस चालक आणि काही स्थानिकांमध्ये वादावादी झाली. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरात एका पीएमपीएल बस आणि दुचाकीस्वार यांच्यात कट मारल्याने वाद सुरू झाले. यात नागरिकांनी पीएमपीएल बस चालकावर आरोप करत चुकीच्या पद्धतीने बस चालवणाऱ्या या चालकाला जाब विचारलाय. काही जण थेट बसमध्ये शिरले आणि त्यांनी या चालकाला चांगलेच खडसावले. रागाने लाल झालेल्या पीएमपीएमएल या बस चालकाने माझं डोकं गरम करू नका, जा तुम्हाला कोणाला जायचं ते सांगा, माझा भाऊ पोलीस खात्यात आहे असा मुजोरपणा दाखवला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेनंतर स्थानिकांकडून पीएमपीएमएल प्रशासनावरतीही निष्काळजीपणाचे आरोप केले जात आहेत. परिसरातील नागरिकांचं म्हणणं आहे की अशा प्रकारे वाहन वेगाने आणि बेफिकिरीने चालवणाऱ्या चालकांवर त्वरित कारवाई न झाल्यास मोठा अपघात होऊ शकतो. दरम्यान व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुण्यातील बेशिस्त वाहन चालवण्याच्या आणि अपघाताच्या घटना चर्चेत आल्यात. तसेच प्रवाशांच्या सुरक्षेला धोका पोहोचवणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
हा ए हे हा पीएमटी वाला लोकांना उडवण्याच्या अनुषंगाने याने माझी गाडी दाबलेली मुद्दाम.
गाडी दाबतो का रे? गाडी दाबतो मुद्दाम.
आता तुझा व्हिडिओ व्हायरल करणार. तू लोकांच्या जीवाशी खेळतो का? नाव सांग तुझं. ए, नाव सांग तुझं. गाडी दाबतो? हा, खोटं बोलायचं नाही.
दाबले नाही.
कॅमेरे चेक करेल मी आत्ताच्या आत्ता. अजिबात खोटं बोलायचं नाही. हा, अंगावर गाडी घालतो तू? अंगावर गाडी घालतो का? हा, घे व्हिडिओ. तुझा काय रुबाब रे? अंगावर गाडी घालणार तू? तू अंगावर गाडी घालणार का? हा, लोकांच्या जीवाशी खेळतो का तू? हात देतोय अजून वरनं. हा, आम्ही रॉंग साईडला होतो का?
हात दिलं. मी दाबलं नाही.
आम्ही खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, अजिबात खोटं बोलायचं नाही.
तो तुझा तिरकी तिरकी गाडी घातली तू अंगावर. गाडी तिरकी तिरकी घातली मुद्दाम.
मुद्दाम केलाय, मुद्दाम केलाय.
दाबलं नाही.
व्हिडिओ चेक चेक करायला ना कॅमेरे.
हा हा ते करा.
हा, करा. एकशे बाराला फोन करा. बोलवा, बोलवा. एकशे बाराला फोन करा. करा एकशे बाराला फोन.
दाबलंच नाही तर मी
खोटं बोलायचं नाही अजिबात. हा?
दाबाय दाबलं नाही.
खोटं बोलायचं.
दाबलायचं नाही.
दोनदा दोनदा अंगावर आणली गाडी.
दाबलं नाही. जा जा साईडला मी दाबलं नाही.
गाडी दोनदा अंगावर आणली. खोटं बोलायचं नाही.
दाबलं नाही गाडी.
खोटं खोटं आवाज नाही करायचा.
हो बोल बा, तू कोणाशी बोलतोय ओळखतो? कोणाशी बोलतोय तू?
मग मी काय
आवाज नाही. अंगावर गाडी.
कोणाशी बोलतोय माहिती आहे तू? अरे टाकल्या, कोणाशी बोलतोय
मार ना.
कोणाशी बोलताय?
तू?
मी दाबलं नाही म्हणतो
हा.
खोट खोट.
अजून. माझ्या डोक्यात घरी गरम करू नको.
हा, गरम करू नको.
दाब दाबलं नको.
कशाबद्दल? थांबा थांबा थांबा.
हा, लावू दे गाडी इथं.
बोल.
लावू दे इथं गाडी.
लाव लाव.
लाव, राहू दे, राहू दे.
दाबलं नाही म्हणलं ना, दादागिरी करतोय.
करा एकशे बाराला फोन.
फोन मार. फोन लाव एकशे बाराला.
अंगावर गाडी घातली आणि आमच्या दोनदा, एकदा सोडून, आणि अजून रुबाब आमच्यावर.
अहो सर, गाडीत गाडी खोटं बोललं, खोटं बोललं नाही.
खोटं नाही बोलायचं, खोटं बोलायचं नाही. कोणाशी बोलताय?
आवाज बोललो जा.
हा, आवाज कर, कर आवाज, कर आवाज.
तुला काय करायचं जा. हा, कर जा. कुठं कोण दाबलं गाडीवर? जा. जा काय तुला काय करायचं कर जा.
व्हिडिओ चेक करू ना.
माझा भाऊ पोलीस खात्यात आहे, जा.
अरे बापरे, हो का?
हो, तुला काय करायचं कर जा.
पोलीस खात्यात का?
तू गाडीमध्ये येऊन मारायला लागली तिनं.
ठीक आहे, ठीक आहे. खोट खोट.
तुला एवढं धिंगाणा करते ना तू, जा.
वा वा वा, मस्त.
वा, जा ना, तुला काय करायचं कर जा.
ठीक आहे, ठीक आहे.
जा. जा ना. दाबलं मी, दाबलं गाडी.
खोटा बोला, खोट.
गाडी आडवर आडवी आली गाडी. कामाला लावतो थांब.
हा, लावा ना, लावा ना.
हा, दाब. कोण गाडी पळवतो तुला दिसतंय का तुला?
ऐका ना, ऐका.
का कोण दाबलं गाडी? गा- गाडी बिडी काय दाबलं नाही मी, हात केलं मी.
खोटं बघितलं का?
हा, ती बाई गाडी आडवी आली.
ऐका ना, अहो अहो, यांच्यामुळे ऍक्सिडेंट होत आहेत लोकांचे.
हा, कोण दाबलं गाडी? मुद्दाम दादागिरी करतात ते.
काल सुद्धा एकाचा ऍक्सिडेंट झाला यांच्या मगरुरीमुळे.
हा,
एक मिनिट ऐका ना, आता पण त्याच्या तोंडात ना असं नाही निघायचं की बाबा.
दाबलं नाही मी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.